राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील आठवडे बाजार, बस स्टँड, इतर गर्दीच्या ठिकाणाहून गहाळ झालेले मोबाईल फोनची गहाळ रजिस्टर नोंद घेऊन अधिकचा तपास करण्यासाठी सदर मोबाईलबाबत अधिक माहिती संकलित करून नगर उत्तर सेल पोलीस स्टेशन येथे पाठवण्यात आली होती. वरील गहाळ झालेल्या मोबाईलचा अधिक तपास करून गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेऊन आज दिनांक 26/9/2024 रोजी गहाळ झालेल्या मोबाईलची खात्री करून श्री डॉक्टर बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीरामपूर विभाग यांच्या हस्ते विविध कंपन्यांचे एकूण 23 मोबाईल फोन एकूण किंमत 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल शोध घेऊन मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक, अहमदनगर, श्री वैभव कलुबर, अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर विभाग, डॉक्टर बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीरामपूर विभाग यांच्या सूचनावर मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, police head constable Suraj Gaikwad, police head constable Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Pramod Thakane, police constable Satish Kurhade, police constable Sachin Tajane, police constable Ankush Bhosale, police constable Nadeem Shaikh, police constable Govardhan Kadam यांनी केली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.